मित्रांनो, माझी परीक्षा माझी तयारी ह्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, दोन हजार एकवीससाठी अर्थशास्त्र विषयाच्या संदर्भातील प्रकरण एक सूक्ष्म व स्थूल अर्थशास्त्राचा परिचय ह्या प्रकरणातील कोणत्या महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास करायचा आहे त्याविषयीची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, असंच आपण एस पी ओ सी आणि इतरही विषयांच्या संदर्भामध्ये महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती अभ्यासणार आहोत. आपण जर प्रथमच हा चॅनल पाहत असाल तर आपल्याला विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही परीक्षेसाठी असणाऱ्या महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती होईल. चला तर मित्रांनो, सुरू करूयात प्रकरण एक सूक्ष्म व स्थूल अर्थशास्त्राचा परिचय ह्या प्रकरणामधील कोणते महत्त्वाचे प्रश्न आहेत. पहिला प्रश्न ह्या प्रकरणामध्ये आपल्याला अभ्यासायचा आहे तो म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्राचे वैशिष्ट्ये स्पष्ट करा. या प्रश्नाचा अभ्यास आपण करणं गरजेचं आहे, कारण या प्रश्नामध्ये जे वैशिष्ट्ये आहेत त्या वैशिष्ट्यांवरती आधारित देखील प्रश्न विचारले जातात आणि स्पेशल वैशिष्ट्यांवरती थोडक्यात उत्तरे द्या किंवा दीर्घोत्तरीमध्ये देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामुळे वैशिष्ट्यांचा अभ्यास आपला असणं गरजेचं आहे. दुसरा प्रश्न सेम असाच स्थूल अर्थशास्त्राच्या संदर्भात आहे. स्थूल अर्थशास्त्राचे वैशिष्ट्ये स्पष्ट करा. मित्रांनो, हे जे प्रश्न आपण अभ्यासतोय हे प्रश्न महत्त्वाचे आहेत, परंतु आपण अभ्यास करत असताना प्रकरणांचा जेव्हा अभ्यास करतो तेव्हा प्रकरणातील अभ्यास ह्या प्रश्नापासून सुरू करा. हे प्रश्न आधी क्लिअर करा आणि मग जर तुमच्याकडे वेळ असेल, तुम तुम्ही इतर अभ्यास अजून करू शकत असाल तर त्यावेळेस इतर प्रश्नांचाही अभ्यास तुम्हाला जे महत्त्वाचे वाटतात त्या प्रश्नांचा करणं गरजेचं असणार आहे. कितीही अभ्यास केला तरी तो कमीच असतो, परंतु जोपर्यंत आपल्याला शक्य आहे, जेवढं करणं शक्य आहे तेवढं आपण केला पाहिजे. त्यातही सुरुवात कुठून करायची, कशा पद्धतीने प्रश्न अभ्यासायचे हे ज्या विद्यार्थ्यांना समजत नाही त्यांच्यासाठी तर हे बेस्ट ऑप्शन आहेत की ह्या प्रत्येक प्रकरणामध्ये असणाऱ्या काही ठराविक प्रश्नांची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेवढे प्रश्न जरी केले तर तुम्ही सत्तर ऐंशी टक्के मार्क त्या विषयामध्ये हंड्रेड पर्सेंट मिळू शकता. चला तर मग पाहूयात आपला पुढचा तिसरा प्रश्न. तिसरा प्रश्न जर आपण विचारात घेतला तर तिसरा प्रश्न ह्या प्रकरणामध्ये आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती स्पष्ट करा. आणि चौथा प्रश्न सेम अशाच स्थूल अर्थशास्त्राच्या संदर्भातील स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती स्पष्ट करा. म्हणजे दोन्ही शास्त्रांचे वैशिष्ट्ये आणि दोन्ही शास्त्रांची व्याप्ती हे दोन प्रश्न आपल्याला अभ्यासावे लागणार आहेत. हे महत्त्वाचे प्रश्न या प्रकरणामध्ये आहेत. आणि शेवटी एक प्रश्न पुन्हा अभ्यासणं आपल्यासाठी बेस्ट राहील, तो प्रश्न म्हणजे सूक्ष्म व स्थूल अर्थशास्त्राचा फरक स्पष्ट करा. हा फरक देखील आपण लक्षात घेतला पाहिजे. एवढं जर तुम्ही क्वेश्चन केले तर नक्कीच ह्या प्रकरणामधील जे काही प्रश्न बोर्डाला येणार आहेत ते प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करू शकता, कारण याच्यावरती आधारितच, याच्यामध्ये असणाऱ्या मुद्द्यांच्या आधारितच प्रश्न तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये असणार आहे. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या मित्रांना देखील ह्या व्हिडिओ शेअर करून त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवा, जेणेकरून त्यांना परीक्षेमध्ये ह्या प्रश्नांची उपयोग होऊ शकतो. चला तर मग आजचा व्हिडिओ ह्या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.